भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश न्यायमूर्ती श्री भूषण गवई हे न्यायालयाचे कामकाज पाहत असताना एका सनातनी मनुवादी माथेफिरू वकिलाने त्यांच्या दिशेने बूट फेकण्याचा प्रयत्न केला. अशा सनातनी मनुवादी प्रवृत्तीचा आज सांगली शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीने निषेध करून आंदोलन करण्यात आले. सदर आंदोलन हे सांगलीतील स्टेशन रोड येथील महात्मा गांधी यांच्या पुतळ्यासमोर करण्यात आले. यावेळी सामाजिक न्याय विभागाचे शहर जिल्हा अध्यक्ष उत्तम कांबळे यांनी सदर घटनेचा निषेध करत सदर सनातनी मनुवादी वृत्तीच्या माणसावर कठोर कारवाई करावी अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा यावेळी त्यांनी दिला. यावेळी उत्तम कांबळे, तानाजी गडदे, आयुब बारगीर, डॉक्टर शुभम जाधव, महालिंग हेगडे, शीतल खाडे, विद्या कांबळे, संगीता जाधव, सुरेखा सातपुते, छाया पांढरे, प्रणवी पाटील, तेजश्री अवघडे, अकबर शेख, फिरोज मुल्ला, विनायक हेगडे, सरफराज शेख, अभिजित रांजणे, विजय जाधव, कुमार वायदंडे, संजय सुंगारे, अमित चव्हाण, भारत चौगले, समशेर चौगले, आदर्श कांबळे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई साहेब यांना काल सहा ऑक्टोंबर रोजी राकेश किशोर नावाच्या एका वकिलानं बूट फेकून हल्ला केला. या घटनेचा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार सांगली शहर जिल्ह्याच्या वतीनं तीव्र शब्दात या ठिकाणी निषेध करतो आणि भूषण गवई साहेब यांना याच्यावर जे हल्ला करणारे लोक आहेत यांना त्वरित अटक झाली पाहिजे, त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे, त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिले आणि या संविधानाच्या आधारावर राकेश किशोर हे वकील झाले आणि या वकिलाच्या माध्यमातून त्यांनी सरन्यायाधीशांना बूट फेकण्याचा जो प्रकार केलेला आहे त्यांची सनद त्वरित काढून घेण्यात यावी आणि यांना पाठीशी घालणारे जे लोक आहेत ते राकेश किशोर यांचा डी एन ए करून त्यांच्या पाठीशी घालणाऱ्या जे लोक आहेत यांच्यावर देखील कडक कारवाई करावी, अशा पद्धतीची मागणी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने करतोय. लवकरात लवकर त्यांच्यावर जर कारवाई नाही झाली तर आम्ही या पुढच्या काळामध्ये तीव्र आंदोलन करण्यात येईल अशा पद्धतीचा इशारा देतो.